Hello friends, मी Sangita Mahesh Gauri, Sangita Mahesh Gauri या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मी बनवत आहे चिरलेल्या वांग्याची भाजी. त्यासाठी मी दोन पळी तेल घेतलेलं आहे. अगदी दोनच वांगे बनवत आहे. दोन पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की मी कांदा टाकते याच्यामध्ये. ग्रीन चिलीची बनवत आहे मी भाजी. कांदा आणि हिरवी मिरची फ्राय होत आहे. ग्रीन चिली ग्रीन चिलीज आणि कांदा फ्राय झालेला आहे. लसूण जिरं ठेचलेलं टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये मी टोमॅटो ॲड करते. तुरीची मसाले टाकलेला आहे. ही हिरव्या मिरच्यापासून वांग्याची भाजी बनवलेली आहे. वांगे टाकते. दोनच वांगे आहे हे. दोन वांग्याची भाजी आहे ही. सुकी वांग्याची भाजी. याला फ्राय होऊ देते. हिरव्या मिरचीची वांग्याची भाजी तयार झालेली आहे. आता मी कोरिएंडर लीव्स टाकून घेतलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये थोडंसं शिजण्यासाठी पाणी टाकलं तरी चालेल किंवा वाफेवर शिजवलं तरी चालेल. फक्त वांगे शिजले पाहिजे. ही मी सुकी बनवलेली आहे वांग्याची भाजी. बघा, ही खूप टेस्टी लागते. हिरव्या मिरचीपासून बनवलेली आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. ही हिरव्या मिरच्याची वांग्याची भाजी सुकी तयार झालेली आहे. हा काली मुछ राईस आहे. हा शरबती गव्हाची चपाती आहे. डिश कशी वाटली ती सांगा, व्हेज कशी वाटली ती सांगा आणि please like, share, comment, subscribe. Thank you so much. Take care. Bye bye.